श्री देव वैजनाथ पतसंस्थेच्या चेअरमनपदी मनोहर नाईक. श्री देव वैजनाथ पतसंस्था, पाटणे फाटा, मजरे कार्वे, तालुका चंदगडच्या चेअरमनपदी मनोहर नाईक तर व्हाईस चेअरमनपदी दयानंद पवार यांची बिनविरोध निवड संचालक मंडळाच्या सभेत करण्यात आली. सभेच्या अध्यक्षस्थानी शिक्षक नेते नंदकुमार होनगेकर हे होते.
यावेळी निवडीबद्दल chairman Manohar Naik, vice chairman Dayanand Pawar यांचा शिक्षक नेते सदानंद पाटील, नंदकुमार होनगेकर, शाहू पाटील, बाबुराव वरपे, चंद्रशेखर जोशी, गोपाळ डुरे, पारगड पतसंस्थेचे चेअरमन मंगल नौकुडकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी नवनिर्वाचित संचालक सचिन तेरणीकर, सागर खाडे, संदीप म्हाडगुत, अविनाश दावणे, उदय पाटील, विठ्ठल पाटील, परशुराम नाईक, तुकाराम कांबळे, पुंडलिक कुंभार, उज्ज्वला नाईक, आशावरी बल्लाळ, शकील नाईकवाडी यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थित म्हणून पारगड शिक्षक सहकारी पतसंस्थेचे मॅनेजर मारुती दळवी तसेच संचालक दीपक मनगुतकर, महेश जांभोटकर, अनंत धोत्रे, पुंडलिक बिर्जे, महिला आघाडीच्या अध्यक्षा स्वाती जोशी, सरिता इंगळे, आनंदा जाधव, मर्याप्पा कांबळे, दशरथ आतिवाडकर, संभाजी चिंचनगी, महादेव मेंगुलकर, रवींद्र गाडीवड्डर, RN Patil, Sachin Gawali, Aniket Mhaishale, Rohit Kamble, Rajkumar Kardi, Suraj Bhambre, Pundalik Bhikle, Satish Zaware, Hanumant Naik, Mohan Sutar, Pundalik Gurav तसेच देव वैजनाथ पतसंस्थेचे मॅनेजर पुंडलिक पाटील व नलिनी नैकुडकर यांचाही सत्कार करण्यात आला. निवडणूक अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक कार्यालयातील मुजावर व गोसावी यांनी कामकाज पाहिले. यावेळी शिक्षक सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार महेश जांभोटकर यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.